लागतं. मी संसदीय कामकाज मंत्री आहे ना, तेव्हा विधेयक आणायचं असलं, कायदा करायचा असलं तर लोकशाही परंपरा आहे की अरे त्या विरोधकांना पण समोर बसवा की आणि त्यांनाही सहभागी करून घ्या. आता शोधून आणलं, पन्नास जण आहेत ना, कोणाचे दहा आहेत, कोणाचे अठरा आहेत, कोणाचे वीस आहेत. आता असं सरकार कसं जाईल? त्यामुळे आबिटकरी म्हणजे त्यांच्या एकनाथजींच्या वतीने मी शब्द देतो की आबिटकरी मंत्री आहे. तर एकनाथजी म्हटले की तुला कोणी अधिकार दिला, माझा मंत्री चार वर्ष राहीलच, पण ते काम चांगलं करतात, त्यामुळे एकनाथजी त्यांना करतील. त्यामुळे चार वर्ष अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. कारण त्या आविर्भावात सध्या विरोधक फिरतायत. विरोधक म्हणजे हे त्याला दुर्दैवच आहे. याला कलियुगाचं शेवटचं पर्व म्हणतात की कलियुग असा आला की आपणच एकमेकांच्या विरुद्ध लढतो, समोर लढायला पण हे बहुतेक वरती तिघांनी योजना केलेली दिसते प्रकारची की मजा नाही ना निवडणूक लढवायला, समोर कोणीच नाही. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार पण नाही. महाभारत नाही, महाभारतामध्ये खरी लढाई असते. हे बहुधा या तिघांनी ठरवलं की आम्हाला निवडणुका होऊ दे, कार्यकर्ते जगू दे, त्यामुळे जरा तो तू तिकडे मी इकडे असं चाललेलं दिसतंय. त्यामुळे तिजोरीचा मालक इकडे आहे, त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये काळजी करण्याचं कारण नाही. सगळ्यात शेवटी एकच मुद्दा मांडून मी माझं बोलणं संपेन, तो असा आहे की ह्या लोकशाहीमध्ये करता करता रस्ते, गटर, दवाखाने म्हणजे विकास असं नाही. रस्ते गटर करायला जाणार ना, रस्त्याशिवाय चालणार कसं, गाड्या कशा चालणार, गटर ते वाहून जायला पाहिजे. त्यात नवीन नवीन योजना आणू, गटरचं पाणी शुद्धीकरण करून वापराचं पाणी म्हणून कसं आणता येईल. आता आपण पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अकरा एस टी पी म्हणजे आपण जे पाणी वापरतो ते शुद्ध करण्याचे अकरा एस टी पी अठराशे कोटीचे बसवले, की ज्यामुळे शंभर लिटर पाणी आपण वापरलं की ऐंशी लिटर पाणी पुन्हा वापरता येईल. मग ते गाड्यांना वापरता येतं, गार्डनला वापरता येतं, बांधकामाला वापरता येतं. म्हणजे पिण्याचं पाणी खर्चाला कशाला वापरतात? तर असे मुरगुडमध्ये केले पाहिजे की पाणी वापरलं की ऐंशी टक्के पाणी पुन्हा खर्चाला वापरायचं, गाड्या धुवायला वगैरे पिण्याचं पाणी वापरायचं नाही. म्हणजे पिण्याचं पाणी आपल्याला पुरेल. मग पिण्याचं पाणी एका माणसाला दिवसभर किती लागतं? जास्तीत जास्त एक लिटर लागतं, दोन लिटर लागतं, स्वयंपाकाला एक लिटर, दोन लिटर, जास्त तो कपडे धुवायला वापरतो, भांडी घासायला वापरतो, मग गाड्या धुवायला वापरतो. सकाळी मस्त पाणी विणी लावून गाडी चकाचक, अरे काय बोंबलायला पिण्याचं पाणी हे होते, त्याच्याऐवजी एस टी पी लाव, पाणी शुद्ध कर, ते वापर, ते सगळं करा.
पण रस्ते गटर म्हणजे विकास नाही, माणसाचा विकास म्हणजे विकास. माणसं आनंदी राहिली पाहिजे, माणसं सुखी राहिली पाहिजे, त्यांना दोन वेळचं दोन वेळचं भरपूर मिळायला पाहिजे, त्यांच्या मुली शाळेत गेल्या पाहिजे, कॉलेजमध्ये गेल्या पाहिजे, विदेशात गेल्या पाहिजे. तर विदेशात त्याच्या कॉन्व्होकेशनला नऊवारीवाली तिची आई गेली पाहिजे, ती हटून बसली पाहिजे की कॉन्व्होकेशनला म्हणजे पदवी घ्यायला तू आलीच पाहिजे. ती बिचारी पहिल्यांदा विमानात बसली, ती पण पहिल्यांदा विमानात बसली ना. ग्रामीण भागात एक बघितलं तर मला आठवत नाही, या इथल्या जवळच्या एका गावातली टेम्पो चालवणाऱ्या ड्रायव्हरची एक मुलगी मला पाच सहा वर्षापूर्वी अप्रोच झाली. मोठं पत्र लिहिलं. नॉर्मली माझे पत्र माझा ओ एस डी वाचतो आणि मला देतो, तुम्हाला हे पत्र तुम्ही वाचलं. त्यात लिहिलं मला, मी इथे एम एस सी झाले, माझा बाप टेम्पो ड्रायव्हर आहे, मला विदेशात जायची संधी पाहिजे, मला अठरा लाख रुपये पाहिजे वगैरे वगैरे. बोलून घेतलं, व्यवस्था केली, शिक्षण पूर्ण केलं. आता आली असं कळलं त्याची लग्न झाल्यावर. मला मी नॉर्मली केलं की विसरतो हे मला परमेश्वराने सांगितलं की मागे वळून बघायचं नाही. तर ती पहिल्यांदा गेली विदेशात. त्या टेम्पोवाल्या बाबाला आग्रह धरला की पदवी घ्यायला तुम्ही पण या. आणि त्यामुळे माणसांचा विकास म्हणजे विकास. माणसं श्रीमंत झाली पाहिजे, ती समाधानी झाली पाहिजे. यासाठी आता नगरपालिकांनी स्वनिधी आणि लोकसहभाग याच्यातून कौशल्य विकास केंद्र काढा, महिलांना रोजगार शिकवा, त्यांच्या वस्तूंसाठी बाजार काढा, ज्या एक रुपया डिपॉझिट घेऊ नका, एक रुपया त्यांचं भाडं घेऊ नका, सगळे पैसे तिला घरी जाऊन नवऱ्याला देऊ दे, त्यांचं डिपॉझिट द्या, भाडं द्या आणि टॅक्स द्या, नो, त्यातून तिला श्रीमंत होत आहे. महिला जोपर्यंत श्रीमंत होत नाही तोपर्यंत समाजामध्ये श्रीमंती येणार नाही, कारण तिला मिळालेला प्रत्येक पैसा ती कुटुंबाला खर्च करते. तांदळाच्या डब्यात लपवून ठेवते, हा नवऱ्याला मागे लागते की स्कूटर बदल की किती वेळ बंद पडते, मग तो म्हणतो की कुठं आणायचे पैसे, माझ्याकडे आहेत की. मग ती स्कूटरला पैसे देते, मुलीला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायला पैसे देते. नवऱ्याला मिळाले की तो म्हणतो की चांगला धाबा कुठला झालाय, पितो तसं नाही पण खाणं पिणं.